बंधूंनो, आपल्याला आज असा एक व्हिडिओ घ्यायचा आहे की तमाम बंधूंसाठी आपल्याला हा उपयोगी पडेल, की जेणेकरून आपण ज्याने ज्याने ज्या ज्या श्रोत्यांनी आपले यूट्यूबवर आपला नंबर शेअर केलेला आहे, आपला मोबाईल नंबर दिलेला आहे, बरेचसे माध्यमातून आपल्याला कोणी कशाच्या माध्यमातून आपला शेअर करतात आपला नंबर, अशा लोकांसाठी भरपूरशी हा आपल्याला व्हिडिओ कामी पडेल. आपण यूट्यूबवर आपले नंबर देतो आहे, मोबाईल नंबर देतो आहे, इंस्टाग्रामवर देतो आहे, फेसबुकला देतो आहे, बरेचसे माध्यमाचे जेवढे जेवढे ॲप आहे आपण तेवढे तेवढं आपण आपला नंबर शेअर करतो आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतं आणि बरेचसे लोक आपला नंबर घेतात आणि आपल्या कसा फायदा होईल याचा मात्र त्याच्याकडे त्यावर अभ्यास असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये असा एक व्यक्ती आहे की जेणेकरून तो आपले यूट्यूब बघतो आहे, फेसबुक बघतो आहे आणि जेवढे जेवढे आपले श्रोत्यांनी नंबर शेअर केलेले आहे तेवढे तेवढे नंबरांचे त्यांच्या कॉल करून आणि त्यांना बरेचसे असं आपुलकी दावतो आणि बरेचसे काही तो असा सांगतो आहे की आपल्याला पटन आणि माणसाची जवळकी करतो आहे. आणि माझ्याकडे एवढी जमीन आहे, तेवढी जमीन आहे, मी 50 एकराचा धनी आहे, माझ्याकडे 50 म्हशी आहे, 25 गाई आहे, मोटरसायकल आहे, ट्रॅक्टर आहे, बरेचसे काही सांगतो आहे आणि आपल्याला दररोज दररोज कॉल करतो आहे. आणि बरं असा बोलतो आहे ना तो की आपल्याला वाटणार नाही की हा खरोखर एखादा दलाल आहे का की असं वाटत नाही. फक्त तो काय करतो, माणसाला आपुलकी दावतो आहे. आणि बरेचसे माझ्याकडे एवढे माणसं ठेवलेले आहे कामाला, आमच्या बायका कामाला कामसुद्धा शेतात करत नाही असं सांगून आणि त्यांना परत कॉल करतो आहे आणि त्यांना सांगतो आहे की तुम्हाला एखादी म्हैस लागते का, एखादी गाडी लागते का, गाडी जर लागत असेल तर तुम्हाला बिन पैशाची तुमच्यापर्यंत घरपोच पाठवून देतो आहे आणि मला फक्त 2000 रुपये टाका, आधी गाडी तुमच्या घरी, नंतर मला 1 महिन्याने पैसे द्या. आणि तुम्हाला लागले ना तो गाडीचेसुद्धा फोटो टाकतो आहे. तुम्ही जर म्हटलं एखादी म्हैस, एखादी गाय, एखादी कोणतीही वस्तू जर तुम्ही म्हटली ना आहे का, तर तो सरळ सांगतो माझ्या मित्राची, मी बघतो आहे आणि लगेच तो फोटो टाकतो आहे आपल्याला. फोटो टाकल्याच्या नंतर एका घंट्यामध्ये सांगतो आहे आपल्याला माझ्या अकाउंटला 2000 रुपये टाकून द्या आणि तुम्ही गाडीसुद्धा करू नका, मी तुम्हाला पोच आणून घालतो आहे घरी, कुठं पण असू द्या, एवढं सांगतो आहे. आणि तो 2000 रुपये त्यांच्याकडून त्यांच्या खात्यावर ॲड करून घेतो. आता तो नंबर आहे ना, मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनशॉटवर मी देतो आहे टाकून. आणि अशा व्यक्तीचा जर तुम्हाला कॉल आला ना तर तुम्ही सावध व्हा, लगेच आपला नंबर बघून आपण त्याच्या जाळ्यात जाऊ नका.
आता माझा नंबरसुद्धा आहे ना यूट्यूबला शेअर आहे आणि माझा यूट्यूबवर शेअर असल्यानं माझा पण त्यांनी नंबर घेतला होता, मला पण टार्गेट केलं होतं त्यांनी. आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला एक म्हैस देतो आहे आणि तो पैसे देऊ नका आणि परत एका महिन्यानंतर म्हैस जाणल्यावर पैसे द्या, फक्त अगोदर 2000 रुपये अकाउंटला टाका, असं सांगून त्यांनी काय केलं, माझी थोडी फसवणूक करण्यास टाईम आणला होता. पण माझ्या लक्षात आलं की हा एवढं सांगतो आहे ना, मग याच्या घरी जर 25 एकर जमीन असेल, 30 एकर जमीन असेल, ट्रॅक्टर असेल, तर याला 2000 रुपयाची निफूर का आली? मग याला 2000ची निफूर का आली? तर मग याला स्वतःचे 2000 रुपये, मित्राची का होत नाही म्हैस, पण तू मित्राला तू 2000 रुपये दे ना तुझ्या घरून, तुझं तुझं आहे ना प्रॉपर्टी, मग तू मलाच का मागतो? मग तुला माझ्याकडून एका महिन्याने पैसे घ्यायचे ना, तर मग तू एका महिन्यानं घे ना, अगोदर का म्हणतो अकाउंटला 2000 रुपये टाक? असेच बऱ्याचशा लोकांना तो टार्गेट करतो आहे आणि त्यापासून आपण सावध राहा. मी आपल्याला स्क्रीनवर नंबर देतो आहे, तो तो नंबर बघून कोणाचाही कॉल घेऊ नका. मित्रो, व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचा, जेणेकरून कोणी याच्या जाळ्यात फसणार नाही. धन्यवाद.